मी राजेंद्र काळे सर आपल्या Marathi Tech Guruji या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण दोन अंकी संख्यांची बेरीज, दोन अंकी संख्यांची बेरीज विविध प्रकारच्या चित्राच्या साहाय्याने पाहणार आहोत. इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांना दोन अंकी बेरीज समजण्यास अतिशय सोपी व उपयुक्त अशा पद्धतीने आज शिकूया दोन अंकी संख्यांची बेरीज. चला तर मग पहिलं उदाहरण घेऊया. 23 अधिक 14. उदाहरण आहे 23 अधिक 14. प्रथमतः एककातल्या 3 आणि 4 यांची बेरीज करूया. 3 साठी 3 चेंडू आणि 4 साठी आपण 4 चेंडू घेऊया. सर्व चेंडू मोजूया. 1, 2, 3, 4, 5, 6 आणि 7. एकक स्थानची बेरीज आलेली आहे 7. यानंतर आपण दशक स्थानची सुद्धा याच पद्धतीने बेरीज करूया. दशक स्थानांना अगोदर आहे 2 अंक, मग आपण 2 चित्र घेऊया. त्यानंतर खालच्या संख्येमध्ये आहे 1, आपण एकच चित्र घेऊया. आता वरच्या आणि खालचे चित्र मोजूया. 1, 2 आणि 3. तर दशक स्थानची बेरीज आलेली आहे 3 आणि उत्तर आलंय 37. किती आलं विद्यार्थी मित्रांनो? 37. यानंतर आपण पुढचं उदाहरण घेऊया. 25 अधिक 12. पुढचं उदाहरण आहे 25 अधिक 12. एककाची बेरीज 5 आणि 2 सी. 5 साठी आपण 5 चेंडू घेऊया. 1, 2, 3, 4 आणि 5. त्याखाली आहे 2, त्यासाठी 2 चेंडू घेऊया. आणि आता सर्व चेंडू मोजूया. 1, 2, 3, 4, 5, 6 आणि 7. एकक स्थानची बेरीज किती आली? 7. 7 लिहूया. आता आपण दशक स्थानच्या अंकाची बेरीज. वरच्या संख्येमध्ये आहे 2 आणि खालच्या संख्येमध्ये 1, आणि त्यासाठी आपण हे 3 चित्र घेतलेली आहेत. सर्व चित्र मोजूया. 1, 2 आणि 3. आणि दशक स्थानची बेरीज किती आली? 3. आणि आता सर्व उत्तर आपलं आलंय 37. किती आलं विद्यार्थी मित्रांनो? 37.
पुढचं उदाहरण पाहूया आपण. पुढचं उदाहरण आहे 25 अधिक 24. 25 अधिक 24. एकक स्थानी 5 आणि 4 आहेत. 5साठी 5 चेंडू घेऊया. त्यानंतर खालच्या संख्येमध्ये आहे 4, तर 4 चेंडू घेऊया. आणि आता सर्व चेंडू मोजूया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 आणि 9. एकक स्थानची बेरीज किती आली मग? 9. 9 लिहूया. यानंतर आपण दशक स्थानी वरच्या संख्येमध्ये पण 2 आहेत आणि खालच्या संख्येमध्ये पण 2 आहेत. दोन्हींच्याही पुढं 2 2 चित्र घेऊया. आणि आता सर्व चित्र मोजूया. 1, 2, 3 आणि 4. दशकस्थानची बेरीज आलेली आहे 4 आणि सर्व मिळून आपली बेरीज आली 49. किती आली विद्यार्थी मित्रांनो? 49. ऐका व म्हणा, 49. यानंतर आपण पुढचं उदाहरण पाहूया. पुढचं उदाहरण आहे 34 अधिक 23. 34 अधिक 23. एकक स्थानी 4 आणि 3 आहेत. 4साठी 4 चेंडू घेऊया आणि 3साठी घेऊया किती चेंडू? बरोबर 3. आता सर्व चेंडू मोजूया. 1, 2, 3, 4, 5, 6 आणि 7. एकक स्थानची बेरीज आलेली आहे 7. आता आपण एकक स्थानी 7 लिहूया. दशक स्थानी वरच्या संख्येमध्ये आहे 3, त्यासाठी 3 चित्र आणि खालच्या संख्येमध्ये दशक स्थानी आहे 2, त्यासाठी घेऊया 2 चित्र आणि दोनही ठिकाणची चित्र मोजूया. 1, 2, 3, 4 आणि 5. दशकस्थानची सर्व चित्र किती? 5. 5 लिहूया आणि संख्या वाचूया. संख्या आहे 5.7 एकक 57. तर आपल्या ह्या गणिताचं उत्तर आहे 57. यानंतर आपण पुढील उदाहरण पाहूया.
चला आपण यानंतरचं उदाहरण पाहूया. 36 अधिक 42. विद्यार्थी मित्रांनो, 36 अधिक 42 एकक स्थानी 6 आहेत. प्रथमतः आपण 6 चेंडू घेऊया आणि त्याखाली 2 आहेत, म्हणून किती चेंडू घेऊया? 2. आता आपण सर्व चेंडू मोजूया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7 आणि 8. एकक स्थानचं उत्तर किती आलंय? 6 अधिक 2चं 8. त्यानंतर दशक स्थानी वर आहे 3 आणि खाली आहे 4. तर 3साठी अगोदर आपण 3 चित्र घेऊया. 1, 2 आणि 3 आणि त्याखाली किती आहेत तर 4. तर त्याखाली आपल्याला किती चित्र घ्यावं लागतील? 4. 1, 2, 3 आणि 4. आता आपण सर्व चित्र मोजूया. 1, 2, 3, 4, 5, 6 आणि 7. 3 अधिक 4 दशकस्थानचं उत्तर येतंय 7. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपलं उत्तर आलंय 78. 7 दशक 8 एकक 78. ऐकावं म्हणा 78. यानंतर आपण पुढील गणित पाहूया. पुढील गणित आहे 24 अधिक 43. 24 अधिक 43 एकक स्थानी 4साठी घेऊया 4 चेंडू आणि त्याखाली आहे 3, त्यासाठी घेऊया 3 चेंडू. एकक स्थानातील सर्व चेंडू मोजूया. 1, 2, 3, 4, 5, 6 आणि हे आहे 7. एकक स्थानचं 4 अधिक 3चं उत्तर आलंय 7. आता आपण दशक स्थानी 2 आणि 4साठी चित्र घेऊया. 2साठी घेऊया 1 आणि 2, त्याखाली आहे 4, त्यासाठी घेऊया 4 चित्र. 1, 2, 3 आणि 4. आता आपण ही सर्व चित्र मोजूया. 1, 2, 3, 4, 5 आणि 6. उत्तर येईल 6. 2 अधिक 4 बरोबर 6 आणि दशकस्थानची बेरीज 6. एकूण उत्तर येईल 67. 6 दशक 7 एकक 67. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, धन्यवाद.